हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सर्वात मोठी खुशखबर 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 आलेली आहे लाडक्या बहिणींनो, कारण आदितीताई तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला अशी माहिती दिलेली आहे की तुमच्यासाठी तो आनंदाचा क्षण घेऊन येणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे 17वा हप्ता याची आतुरता महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणी बघत आहेत, आतुरता सगळ्याच बहिणींना लागलेली आहे. तर 16वा हप्ता तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना भेटलाय नक्की कमेंट बॉक्स मधून सांगा. आणि लाडक्या बहिणींनो, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. बघा लाडक्या बहिणींनो, आत्ताच आदित्य तटकरेंचा मेसेज आलेला आहे. त्यांच्या फेसबुक हँडलवर त्यांनी पोस्ट केलेली आहे. ती पोस्ट काय बघूयात आपण. काही प्रसार माध्यमांवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही, वस्तुस्थितीला धरून नाही म्हणजे काय, अयोग्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्या पुढे त्यांनी म्हटलं आहे, प्राथमिक छाननीत 52 लाख लाभार्थी महिला अपात्र अशा मथळ्याखाली आलेल्या बातम्या निराधार आहे, म्हणजे काय, चुकीचे आहे. काय या ज्या बातम्या चुकीच्या आहेत. मग आता इलेक्शन आहे म्हणून अशा बातम्या तुम्ही चुकीच्या ठरवत आहे आदितीताई, तर आम्हाला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या लाडक्या बहिणींचे पती त्यांना वागवत नाही आहेत, सेकंड OTPचा प्रॉब्लेम गेला इतक्या 2 महिन्यापासून दुरुस्त झाला नाही, त्याबद्दल तुम्ही का बरं प्रतिक्रिया दिली नाही, अशी लाडक्या बहिणींची मागणी आहे. नक्की तुम्ही याच्याबद्दल सुद्धा लवकरात लवकर वक्तव्य करणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही 52 लाख लाभार्थी अपात्र करणार होता तसं वृत्तपत्रांमध्ये चालू होतं आणि त्याच्याबद्दल तुम्ही सांगितलं की ही बातमी निराधार आहे म्हणजेच काय, चुकीची आहे, मान्य आहे, यासाठी आमच्या लाडक्या बहिणी खुश होतील. पण ज्या बहिण्यांचे अजूनही प्रॉब्लेम दूर झालेले नाही आहेत त्या बहिण्यांचं का? या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी व योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी eKYC प्रक्रिया अजूनही सुरू आहे 100% 31 डिसेंबरपर्यंत. योजनेसंदर्भात विविध प्रसार माध्यमांवर येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या माहितीने विचलित न होता सर्व लाभार्थ्यांनी केवळ राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या माध्यमातून अधिकृत प्रसार माध्यमातून प्रसारित होणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा. 100% आम्ही तुम्ही जे माहिती देता त्याच्यावरच विश्वास ठेवतो आदितीताई. पण आमची एवढीच मागणी आहे की ज्या लाडक्या बहिणींचा अजून सेकंड OTPचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही आहे, ज्या बहिणींना OTP जात नाही आहे, ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव येत नाही आहे, त्यांचे प्रॉब्लेम तुम्ही कधी सॉल्व्ह करणार आहे? eKYC ची मुदत संपल्यानंतर. eKYC ची मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या मुदतीत सर्व लाभार्थी भगिनींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करून ती नम्र विनंती अशी मागणी आहे. तर आम्ही खूप खुश आहे, महाराष्ट्रातील सर्वच बहिणी खुश आहे. पण ज्या बहिणींना वडील नाही आहेत, ज्या बहिणींना पती सांभाळत नाही आहेत, या बहिणींचा जो दुसरा OTPचा प्रॉब्लेम आहे तो दुरुस्तच झालेला नाही आहे. ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे त्या बहिणींकडे तर इश्यूच आहे पहिलाच OTPचा. ज्या बहिणींना OTP जात नाही आहे, ज्या बहिणींना काय म्हणतो आपण पात्र यादीमध्ये नाव नाही आहे त्यांचं काय, ज्या बहिणींना ऑनलाईन ऑप्शन पाहिजे त्या बहिणींचं काय, तर याबद्दल सरकारने लवकरात लवकर निर्णय करावा. आणि आदितीताई तुम्ही ही जी खुशखबर दिली यासाठी तुमचं अंतःकरणातून माझ्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून मी तुम्हाला thanks म्हणतो, धन्यवाद म्हणतो की अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन देऊन लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जे धाकधूक लागली होती, कारण की मी स्वतः त्यावर व्हिडिओ बनवला होता प्रसार माध्यमांमध्ये बघून, पण मी माफी मागतो की मी असा व्हिडिओ बघितला किंवा बनवला. तर लाडक्या बहिणींनो आता बघा आदितीताईंनी आपल्याला माहिती दिली आहे की 52 लाख लाभार्थी अपात्र ठरणार नाहीत. पण तुम्ही विचार करा ही बातमी का आली, कारण की निवडणूक समोर आहे आणि निवडणूक समोर असल्यामुळे त्यांनी अशा पद्धतीची घोषणा केली आहे. पण लाडक्या बहिणींनो तुम्हाला माहिती आहे की आता करायचं काय आणि आता थांबायचं कुठे आहे, म्हणून या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, या खुशखबरला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.